नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज जेवणाची चव वाढवणारी कैरीची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कैरीची चटणी बनवण्यासाठी साहित्य: एक कैरी, एक लसणाचा कांदा आणि तीन हिरव्या मिरच्या व दोन लाल मिरच्या. कैरीची चटणी बनवण्यासाठी प्रथम गॅसवर एक अशी जाळी ठेवायची आणि त्या जाळीवर कैरी, लसूण आणि मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. कैरी, मिरच्या, लसूण भाजून घेत असताना लसूण आणि मिरच्या अगोदर भाजल्या जातात, त्या व्यवस्थित भाजल्या की लगेच काढून घ्यायच्या. भाजून घेतलेली मिरची आणि लसूण काढून घेतलं की कैरी पूर्ण बाजूने भाजून घ्यावी. कैरी व्यवस्थित पूर्ण बाजूने भाजून झालेली आहे, म्हणून आता गॅस बंद करून घ्यावा. भाजून घेतलेली कैरी पूर्ण थंड होऊ द्यावी. भाजून घेतलेल्या मिरच्या आणि लसूण निवडून घ्यावा. निवडलेल्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात टाकाव्यात आणि लसूण निवडून घ्यावा. पूर्ण लसूण निवडून घ्यावा. पूर्ण निवडलेल्या लसणाच्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्यात टाकाव्यात. लसूण निवडून घेतला की थंड झालेल्या कैरीची साल काढून घ्यावी. भाजून घेतलेल्या कैरीची साल व्यवस्थित काढून घ्यावी. कैरीची साल व्यवस्थित काढून घेतल्यानंतर कैरीचा गर सुरीच्या सहाय्याने काढावा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकावा. पूर्ण कैरीचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकावा. भाजून घेतलेल्या कैरीचा गर, लसूण, मिरची आणि मीठ टाकून कैरीचा गर बारीक वाटून घ्यावा. बारीक वाटून घेतलेला कैरीचा गर एका ताटामध्ये काढून घ्यावा. कैरीचा गर ताटात काढल्यानंतर फोडणी द्यावी. फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकावे. तेल व्यवस्थित गरम झाले की फोडणीमध्ये मोहरी टाकावी. मोहरी व्यवस्थित तडतडली की जिरी, धना पावडर, हळद टाकून फोडणी कैरीवर घालावी. अप्रतिम चवीची कैरीची चटणी तयार आहे. या पद्धतीने बनवलेली कैरीची चटणी खूप छान लागते. धन्यवाद.